सांगितलेली हकीकत ऐकून डोळ्यातून पाणी आलं मतंग ऋषीच्या. मतंग ऋषी म्हणतात, जा बेटी तेरे को राम मिलेगे, राम मिलेगे, राम मिलेगे. पुढे चालून ब्रह्मलीन झाले मतंग ऋषी आणि त्याच आश्रमात शबरी माय वाट पाहू लागली. आता कोणाची?
राम राम.
रोज रस्ता तर या रस्त्यानं राम येणार म्हणून शबरी सवारे,
शबरी सवार रास्ता आएंगे राम जी. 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 मेरा भी धन्य जीवन बनाएंगे राम जी. शबरी सवार रास्ता आएंगे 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 राम जी. आंखों से रोज अपने राहे गुहारती, कांटे न लगे कोई कोमल है राम जी. कांटे न लगे कोई कोमल है राम जी. ओ शबरी सवार रास्ता आएंगे राम जी. शबरी सवार रास्ता आएंगे राम जी. शबरी सवार रास्ता आएंगे राम जी. शबरी सवार रास्ता आएंगे राम जी.
सारखी वाट पाहायची. रोज रामजी येणार म्हणून रस्ता साफ करायची. माझे रामजीचे पाय कोमल आहे, त्यांना काटा मोडू नये, खडा टोचू नये म्हणून व्यवस्थित रस्ता साफ करायची शबरी माता.
दिवसामागून दिवस गेले, वर्षामागून वर्ष लोटले, त्याच्यावर शून्य चढला. इतकं वय झालं तिचं आता. किती? ऐंशी वर्षाचं वय झालं. जग्ग म्हातारी झाली. एक दिवस आलेच बापा रामजी. रामजीला पाहताना तिला जो आनंद झाला तो अमाप आनंद झाला, तो वर्णन केला जात नाही. रोज फळं फुलं आणायची, गोड गोड असे बोरं आणायची, तरी पण मला रामजीला जे बोर द्यायचं ते गोड आहे किंवा नाही. खरात साहेब कुठं बसले? नाही का गेले बाहेर? इथं नाही का खरात लाईन? त्यांच्याकडे ते लाईन आहे की नाही पाहायचं काय असतं, तसं गोड आहे का नाही हे पाहण्याचं टेस्टर देवानं आपल्याला दिलंय. ते कोणतं कान नाही का?
नाही, <laughs> जीभ जीभ.
यानंच कळणार ते गोड आंबट, दुसऱ्यानं कळणार कोण काय बोललं हे यानंच कळणार.
नाही.
सुगंध दुर्गंध हे यानंच कळणार. व्यवस्थित रचना केली आहे देवबाप्पानं. देवानं आपल्या शरीराची रचना व्यवस्थित केलेली आहे. ग्रास तो मुखेची शेवावा, घ्राण तो नाशिकेची घ्यावा. सुगंध दुर्गंध हे नाशिकेला. मग आता गोड आंबटचं टेस्टर कोणतं आहे? तपासून पाहायची बाय आणि रामाला द्यायची. पाठीमाग लक्ष्मण उभेच होते, त्यांच्यात थोडं क्षात्रत्वाचा अभिमान, त्यांना द्यायचे रामजीला. एक बोर लक्ष्मणाला द्यावा म्हणून प्रयत्न केला. हे मी नाही खात म्हणे. तिची ती कळा वगैरे पाहून शिंजा कुणीकडं, केस कुणीकडे बिचारीचे, कळकट मळकट कपडे. आमचे वारकरी सुद्धा काही असे आहेत, लक्षात येत नाही. आंगड कळकट, धोत्र मळकट, पण भाव बळकट. भाव भाव देवावर, देव दुडू दुडू धावत येतो त्यांच्याकरता. माझा तुकोबा, माझा ज्ञानोबा, माझा नाम्या, माझा जोग महाराज, माझे रंगनाथ महाराज, त्यांच्याकरता देव धावत येतो, धावत येतो.
धावत
हाके सरशी उडी धावनिया स्तंभ बोडी, त्यांच्याकरता येतो.
स्तंभ बोडी.
शबरी करता राम आलेले. कोणते बोर खाल्ले रामानं? उष्टे. ते का राम भाऊ एक का आपला इतका येडागडी आहे. उष्टीने खाल्ले. प्रेम पालिया.
शबरीचं काय घेतलं त्यांनी? प्रेम. सबसे ऊंची हो, झुटे बेर शबरी के खाये.
प्रेम सगाई.
हो, जगाच्या दृष्टीने ते बोर कसे आहेत?
झूठे.
उष्टे. पण तिनं उष्टे बोर दिले का भाव अर्पण केला, प्रेम अर्पण केला आमच्या शबरीबाईनं.
भाव.
शबरी माता की अवर्णनीय शबरी माता.
माता की जय.
म्हणून मलाही वाटलं सपाटेची की आपल्याही आश्रमात आणावं ती गडावर. मी तिथंही शबरी मातेला आणलं. आता परवाला ते गोविंदगिरीजी मला म्हणे तंट्या मामाचं फार मोठं काम आहे, त्यांनाही आणू. ते तयार झालेले आहेत, वटा तयार झालेला आहे. या त्या तंट्या मामा भिल्लाला बसवण्याकरता. हे तंट्या मामा भिल कोण आहे? राष्ट्रीय संत आहेत. इंग्रजांना प्रलोभन दाखवलं पण त्यांना सळो की पळो केलं.
पळो.
असा हा राष्ट्रीय संत आहे तंट्या भिल्ल. त्याचाही पुतळा आता गडावर आपण बसवणार. या शबरी माता तर सगळ्या याची बाया बाया आहे. शबरी म्हणजे कोणाची आहे? भिल्लीं नाही हो, भिल्लींना.